श्री संत_गजानन_महाराज प्रकट दिन महोत्सवानिमित्त अमरावतीतील श्री सद्गुरू गजानन महाराज मंदिर, प्रभात कॉलनी येथे भव्य संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून हजारो भक्तगण मोठ्या भक्तिभावाने यामध्ये सहभागी होत आहेत. चला पाहूया याबाबतचा सविस्तर अहवाल. 13 फेब्रुवारीपासून श्री सद्गुरू गजानन महाराज मंदिर, प्रभात कॉलनी येथे संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाला सुरुवात झाली आहे. हरिभक्तपरायण श्री गजानन महाराज वायकर यांच्या मधुर वाणीतून प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. यंदा श्री सद्गुरू गजानन महाराजांचा 147वा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 20 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर महाराज पातशे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. मंदिर समितीचे अध्यक्ष हरिभाऊ बरबट यांनी सर्व भाविक भक्तांना या दिवशी उपस्थित राहून श्री महाराजांच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
श्री सद्गुरू गजानन महाराज मंदिर, प्रभात कॉलनी, अमरावती येथे 147वा गजानन महाराजांचा प्रगट दिन महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या उत्सवामध्ये 7 दिवस महिला मंडळाचे भजन, 2 दिवस भक्तिसंगीत आणि आजचा कालाचं कीर्तन. आज 20 तारखेला जे आहे कालाचे कीर्तन होत आहे आणि मोठ्या प्रमाणात आणि सायंकाळी 4 ते 7पर्यंत महाराजांची पालखीची शोभायात्रा निघणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने इथे उपस्थित लोक राहतील आणि महाप्रसाद हा 12:30 ते 2 वाजेपर्यंत होईल.
श्री संत_गजानन_महाराज प्रकट दिन महोत्सवानिमित्त आयोजित या धार्मिक सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. 20 फेब्रुवारीला होणाऱ्या पालखी सोहळ्यासाठी भाविकांमध्ये मोठी उत्सुकता आहे. अधिक माहितीसाठी आणि लाईव्ह अपडेटसाठी राहा आमच्यासोबत.